एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला बघा. चार मीटर लांबी, दोन मीटर रूंदी व तीन मीटर उंची असलेल्या एका पाण्याच्या टाकीत एक पॉईंट पाच मीटर उंचीपर्यंत पाणी आहे, तर ती टाकी पाण्याने पूर्ण भरण्यास आणखी किती लिटर पाणी लागेल असा प्रश्न दिलेला आहे. आणखी किती लिटर पाणी लागेल असा प्रश्न दिलेला आहे. ठीक आहे, तर पहिले कन्सेप्ट समजून घेऊ आपण की काय दिलेलं आहे. ठीक आहे, अशा प्रकारची टाकी दिलेली आहे ज्याच्यामध्ये तुम्ही हा जो भाग आहे याला काय म्हणसाल, याला तुम्ही म्हणाल की ही त्याची आहे लांबी. मग लांबी कोणती बघा, इथून इथपर्यंत जो आहे, इथून इथपर्यंत ही जी लांबी आहे ती लांबी झाली. आणि दुसरा पार्ट आहे इथून ह्या साईडवरून इथपर्यंत, ह्याला काय म्हणतात तर ह्याला रूंदी म्हणतात. ह्याला काय म्हणतात, टाकीची रूंदी. किंवा हा जो आणि इथून इथपर्यंत म्हणजे इथून इथपर्यंत जी आहे त्याला आपण काय म्हणतो, त्याला आपण उंची असे म्हणतो. काय संबोधतो किंवा काय म्हणतो आपण त्याला, तर त्याला बोलतो उंची. ठीक आहे, पहिले तर ह्या शेपला काय म्हणतात, ह्या शेपला म्हणतात ज्याची लांबी, रूंदी आणि उंची तिन्ही वेगवेगळ्या आहेत, तर त्याला आपण काय म्हणतो, क्युबॉइड. इंग्लिशमध्ये त्याला आपण क्युबॉइड असे म्हणतो. तर मराठीत त्याला कोणती तरी चित्ती म्हणतात, कदाचित इति इष्टचिती असं काहीतरी म्हणतात. ठीक आहे, तर क्युबॉइड. आता जर मी म्हटलं ह्याच्यामध्ये किती माती बसेल किंवा पाणी बसेल किंवा काय बसेल एवढ्या जागेमध्ये, तर आपण काय म्हणू शकतो, ह्याच्यामध्ये जेवढं काही पाणी किंवा माती बसणार आहे ते घनफळा एवढं बसणार आहे. घनफळा एवढं, घनफळ म्हणजे काय तर त्याच्या व्हॉल्यूम एवढं. तर मग त्याचं घनफळ किती आहे, तर लांबी, ही जी लांबी आहे गुणीला ही रूंदी आणि एवढी उंची, लांबी गुणीला रूंदी, आपलं काय असतं आयताचं क्षेत्रफळ असतं. आणि हे असे कितीतरी आयात भरलेले आहेत, जेवढे उंची एवढे आयात भरलेले आहे, म्हणून लांबी गुणीला रूंदी गुणीला उंची याचं सूत्र झालं लांबी गुणीला रूंदी गुणीला उंची. ठीक आहे, ह्याच्यामध्ये एकूण पाणी किती भरेल तर लांबी गुणीला रूंदी गुणीला उंची एवढं पाणी भरेल. जर त्यांनी विचारलं असतं की ह्याच्यामध्ये किती पाणी बसेल तर चार मीटर गुणीला दोन मीटर गुणीला तीन मीटर केलं असतं. पण यांनी काय केलं, ट्विस्ट टाकला. यांचं काय म्हणणं आलं की पाण्याच्या टाकीत एक पॉईंट पाच मीटर म्हणजे टाकीची उंची टोटल जी आहे ती होती तीन मीटरची, त्यापैकी त्यांचं म्हणणं आलं की टाकी इथपर्यंत कुठेतरी भरत आलेली आहे, म्हणजे अर्धी टाकी भरून झालेली आहे. ठीक आहे, अर्धी टाकी त्यांनी भरलेली आहे, अर्धी टाकी त्यांनी काय केलं, भरून टाकली.
अर्धी टाकी भरली म्हणजेच काय, हा जो खालचा पोर्शन आहे ह्याच्यामध्ये पाणी भरलं किती, तर एवढ्या उंची एवढं, किती वन पॉईंट फाईव्ह एवढं, वन पॉईंट फाईव्ह मीटर एवढं पाणी भरलं. टोटल उंची किती होती, इथून इथपर्यंत अंतर किती होतं, तर एक पॉईंट पाच मीटरचं होतं. तर वर उर्वरित किती, तर एक पॉईंट पाच. तर आता समजा टाकीचा वरचा भाग नाही आहे, वर टाकीचा वरचा भाग नाही आणि जेवढं पाणी भरलेलं आहे तेवढंच जर मला काढायचं असतं तर मी काय म्हटलं असतं, त्याची जेवढी काही लांबी आहे, लांबी गुणिला रूंदी किंवा एवढी उंची, ठीक आहे, एवढं पाणी बसलं असतं. मग आता उर्वरित टाकी जी आहे त्याची पण लांबी एवढीच राहणार आहे, जी खालच्याची आहे तेवढीच लांबी राहणार आहे, तेवढीच रूंदी राहणार आहे, फक्त उंची काय होईल, बदलेल. ऑलरेडी दीड मीटर पाणी भरून झालेलं आहे आणि दीड मीटर काय आहे उंचीसाठी खाली आहे. तर मग हे तुम्हाला जे पाणी टाकायचं आहे ते तुम्ही कुठे भरणार, तुम्ही भरणार वरच्या साईडला, ठीक आहे, या वरच्या साईडला. तर ह्याचं पण सेम सूत्र राहणार आहे, लांबी गुणिला रूंदी गुणिला उंची. मग लांबी किती आहे तुमची, तर लांबी आहे चार मीटर, मी इथं मीटर लिहून टाकतो, ठीक आहे. रूंदी आहे दोन मीटर आणि उंची किती आहे, तर आता उंची टोटल तीनची होती, पण त्यापैकी आता दीड मीटरमध्ये तुम्हाला पाणी आणखीन मावायचं आहे, ठीक आहे, दीड मीटर. मग यांचा तुम्ही गुणाकार केला तर इथे किती येईल, चार दोन्ही आठ किंवा दोन गुणिला दीड म्हणजेच तीन, तीन होईल. तीन गुणिला चार, तीन गुणिला चार म्हणजे बारा मीटर घन एवढं पाणी बसणार आहे. आता इथे ऑप्शन सगळे दिलेले आहे लिटरमध्ये, ठीक आहे, ऑप्शन सगळे दिलेले आहे लिटरमध्ये. मग आपल्याला एक फॉर्म्युला माहिती आहे की हजार, हजार सेंटीमीटर घन बरोबर असतं एक लिटर. बघा हे जे आहे कन्व्हर्जन किंवा रूपांतर, हे तुम्हाला रट्टा मारून घ्या, कारण की काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला नेहमी आणि परमनंट लक्षात ठेवावं लागतं. हजार सेंटीमीटरचा घन बरोबर एक लिटर, पण इथे किती दिलेलं आहे, बारा मीटरचा घन. मग तुम्हाला एक मीटर म्हणजे किती सेंटीमीटर हे पहिले काढावं लागेल. तर एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर असतं आणि असं तुम्हाला काय दिलेलं आहे, बारा मीटरचा घन. आता मीटरचा घन ह्याच्यामध्ये पण घातांकाचा नियम लपलेला आहे. मीटरचा घन म्हणजेच कसं म्हणू शकता तुम्ही की मीटर गुणिला मीटर गुणिला मीटर म्हणजे तीन वेळेस मीटरने स्वतःला गुणलेला आहे. तर म्हणजेच काय की तुम्ही डायरेक्ट म्हणू शकता की बारा मीटर म्हणजे कसं आहे, बारा मीटरचा घन म्हणजे कसं आहे, बारा गुणिला एक मीटर गुणिला एक मीटर गुणिला एक मीटर. मग एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर होतं, तर बारा गुणिला शंभर सेंटीमीटर गुणिला शंभर सेंटीमीटर गुणिला शंभर सेंटीमीटर. आता मी काय करतो की या सेंटीमीटर सेंटीमीटर सेंटीमीटरचा काय होतो करून घेतो घन, ठीक आहे, याचा घन करून घेतला आणि बारा गुणिला शंभर लिहिले मी पहिले, ह्याचे दोन शून्य ठेवले, ह्याचे दोन शून्य आणि ह्याचे दोन शून्य, किती शून्य झाले एकूण, तर एकूण झाले दोन तीन चार पाच सहा, सहा शून्य झाले. आणि आपल्याला काय माहिती आहे की तीन शून्य काढले प्रत्येक तीन शून्यामागे लिटर लावायचा, म्हणजेच बारा गुणिला हजार बरोबर बारा हजार, बारा गुणिला हजार म्हणजेच बारा हजार लिटर एवढं पाणी त्या टाकीत मावणार आहे. ठीक आहे. जर तुम्हाला तुमचे कोणतेही प्रश्न मला पाठवायचे असतील, समजा थांबा आता इथे जर समजा त्यांनी फक्त असा ऑप्शन दिलं असतं की बारा घनमीटर, आता लिटर न देता बारा घन मीटर आहे, पण ह्याच्याच जागी मराठीमध्ये असं पण लिहू शकतात, ठीक आहे, घनमीटर, तर हेही उत्तर बरोबर असलं असतं. ठीक आहे. आणि हेही बारा हजार लिटर ऑप्शन, सॉरी बारा हजार लिटर ऑप्शन क्रमांक किती आहे तर चार आहे. ऑप्शन क्रमांक चार हे तुमचं उत्तर असणार आहे, बारा हजार. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, ह्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेसही बघू शकता आणि तुम्ही विशेष म्हणजे एकाच महिन्यात माझा कोर्स पूर्ण संपू शकता. आपण एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा उघडलेला आहे, त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.